असं आहे की राष्ट्रवादीचं राजकारण आम्हाला करायचं काही कारणच नव्हतं. ज्यांना यश मिळत नव्हतं ते आमच्यावर आरोप करत होते. आणि पक्ष फोडाफोडी आता जे देवेंद्र फडणवीस यांनी जाहीरपणाने सांगितलं की मी दोन पक्ष फोडून आलो आहे, असा एक दोन पक्ष फोडून आले आणि त्याचं कौतुक कुणी करत असेल आणि उगाचच माझ्यावर ढकलत असेल तर ते योग्य नाही.
हं. हं.
माझ्याबद्दल जे काही सांगितलं जातं की चव्हाण साहेब असताना दादांच्या वेळेला, आता काही लोक हयात नाही आहेत, पण चव्हाण साहेबांच्या घरी मी स्वतः, अण्णासाहेब शिंदे, आबासाहेब कुलकर्णी, किसन वीर या सगळ्यांच्या बैठकीमध्ये चिरफुले यांच्याबरोबर काम करणं दिवसेंदिवस कठीण होतं आहे, ही दादांच्या वतीच्या दादांची व्यथा मी ऐकल्याच्या नंतर याच्यापासून बाजूला होण्याचं गत्यंतर नाही हा निष्कर्ष मी ज्यांची नावं घेतली त्यांच्या बैठकीत निघाला आणि जबाबदारी माझ्या सोपवली गेली, याचाच पुढाकार तुम्ही घ्या.
हो. हं. हं. बरं.
आणि तो पुढाकार हा इतिहासाचा भाग आहे, छापून सुद्धा आले, अनेक ठिकाणी आलेले, आणि त्यामुळे हा निर्णय सामूहिक निर्णय त्याच्यामध्ये होता, हा काही व्यक्तिगत निर्णय नव्हता.
हं.
त्याच्यातून फुलं हे स्थापन झाले.